काय ह्या वीकमध्ये double eviction होणार आहेत का? म्हणजे मागच्या आठवड्यात इविक्शन झालं नव्हतं, कारण की त्यामध्ये तर पॅडीदादा निघत होते, पण पॅडीदादाला काढू शकत नाही, कारण की ते चांगलं कंटेंट देत आहे. पण ह्या वीकमध्ये double eviction होईल का, मी तुम्हाला सांगतो. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. तर ह्या आठवड्यात नॉमिनेट कंटेस्टंट आहेत चार, म्हणजे सहा होते, त्यामधले दोन पॅडीदादा आणि घनश्याम वाचले त्या पॉवर कार्डमध्ये. तर सहामधले तर राहिले चार. चारमध्ये ते आहेत अभिजित सावंत, दुसरा आहे सूरज चव्हाण, तिसरा आहे योगिता, त्यानंतर चौथे आहेत निखिल दामले. त्या दोघांचे कंटेंट ले म्हणजे मी तुम्हाला वोटिंग ट्रेंड सांगतो. तर पहिल्यावर आहे सूरज चव्हाण, कारण की सूरजला महाराष्ट्रातून भरभरून सपोर्ट होत आहे आणि बिग बॉसला नवीन व्ह्युअरशिप भेटले सूरज चव्हाणमुळे, तर त्याला तर काढू शकत नाही. त्यानंतर दुसरं आहे अभिजित सावंत. तर अभिजित सावंत टीम बीला लीड करत आहे, त्यामुळे ते तर नाही निघू शकत, कारण की त्यांचे कंटेंट पण चांगले आहे आणि ते खेळतात पण चांगले माइंड यूज करून. तर तिसरा नंबरवर आहे योगिता चव्हाण. योगिता चव्हाण फक्त कालच्या कॅप्टन्सी टास्कमध्ये चांगले खेळले. आणि चौथा आहे निखिल दामले. निखिल दामले खेळत तर नाही, काय बोलत तर नाही, नुसतं त्यांची टीम नुसते त्यांचे व्हिडिओ टाकत आहे, ते चांगले खेळतात काय नाही. मला तर अजूनपर्यंत त्यांचा काहीच गेम दिसला नाही. पण आता कलर्स टीव्हीवर चांगला बोज पडला आहे, कारण की दोन दोन कलर्स टीव्हीचे फेस एकदम बेस्ट, म्हणजे लिस्ट काउंटवर, म्हणजे त्यांना वोट पण चांगले होत नाही. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट सांगा, कारण की ते दोघंच म्हणजे आता मला तर शक्यता त्या दोघांचं पण निरीक्षण करतील बिग बॉस, कारण की कंटेंट पण देत नाही आणि काय बोलत सुद्धा नाही. योगिता चांगलं म्हणजे तिचं माइंड असून ती बोलत नाही, टास्कमध्ये नुसते खेळते, पण ती काहीतरी बोलली तर तिला ठेवतील. पण <clears throat> Nikhil दामलेचा 100% चान्सेस आहे निखिल दामले ह्या आठवड्यात जाणार आणि कदाचित बिग बॉस double eviction करून ह्याला योगिताला पण काढणार आणि एक नवीन वाईल्ड कार्ड आणतील. तर तुम्हाला वाटतं पहिला वाईल्ड कार्ड कोण असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोण double eviction होणार का नाही? माझ्या मते double eviction होऊन हे कलर्स टीव्हीवाले त्यांच्या फेसला काढून टाकणार बिग बॉसच्या घरातून आणि त्याला कोणती तरी सिरियल देईल, कारण की बिग बॉसच्या घरात ते चांगला कंटेंटच देत नाही. तुम्हाला वाटतं कमेंट सांगा. आणि विशेष नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बिग बॉस विचार मंचला लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका. Thank you so much, bye.